महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई आता मुलींसाठी, महिलांसाठी आणि तरुणींसाठी सुरक्षित राहिलेली नाही, कारण या मुंबईतून दर दिवशी चार मुली बेपत्ता होत आहेत. बरं, फक्त मुलीच बेपत्ता होत आहेत का? नाही, या मुंबईतून दर दिवशी सोळा तरुणी आणि महिलासुद्धा बेपत्ता होत आहेत. आता यातली ऐंशी टक्के प्रकरणं अशी आहेत की जी फक्त प्रेम प्रकरणातून घडत आहेत. मग प्रश्न असा उभा राहतो की या बेपत्ता झालेल्या मुली, महिला नक्की जातात तरी कुठं? बघा, याची सुरुवात होते इंस्टाग्राम किंवा फेसबुक यासारख्या सोशल मीडियावरून. या ठिकाणी एखादा तरुण, एखादा पुरुष यांच्याशी ओळख काढतो. या ओळखीचं रूपांतर नंतर मैत्रीत होतं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं आणि त्यानंतर या मुलींना, महिलांना फूस लावली जाते आणि त्यानंतर या महिला मुली त्या ठिकाणी पळून जातात. आता पळून जाण्यामध्ये या महिला आणि मुलींची सर्वात जास्त मदत करतात ते त्यांची मित्रमंडळी, फ्रेंड सर्कल, आणि दुसरे म्हणजे काही असे नातेवाईक की ज्यांना खरोखर या गोष्टीची चाड नसते. हे नातेवाईक आणि ही मित्रमंडळी या मुलींना, या महिलांना त्या ठिकाणी त्या जोडप्याला लपवून ठेवतात. आता हे जवळचे लोक असल्यामुळे पोलिसांना त्या ठिकाणी संशय येत नाही आणि पोलिसांपुढे मोठं आव्हान उभं राहतं यांना शोधण्याचं. हे जोडपे पळून गेल्यानंतर काही विशिष्ट ठिकाणी लपून बसतात. बरेच दिवस गेल्यानंतर तिथं नवीन आधार कार्ड काढतात, नवीन बँक खातं काढतात आणि ते त्या ठिकाणी स्थायिक होतात. स्थायिक झाल्यानंतर ती मुलगी किंवा ती महिला स्वेच्छेने त्या ठिकाणी राहत असल्यामुळं पोलिसांना देखील त्या ठिकाणी तपास करणं एक मोठं आव्हान बनतं. हा सगळा झोल त्या ठिकाणी झालेला आहे. तुम्हाला थोडीशी आकडेवारी सांगतो. बघा, मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस सालामध्ये सात हजार मुली, महिला आणि तरुणी एकट्या मुंबईतून बेपत्ता झाल्या होत्या. दोन हजार पंचवीस साल चालू आहे. या पंचवीस सालाच्या पहिल्या दहा महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यापर्यंत पाच हजार आठशे शहाऐंशी मुली, महिला आणि तरुणी बेपत्ता झाल्या. जर आपण दर दिवशीची आकडेवारी काढली तर दर दिवशी चार मुली गायब होतात. मुली म्हणजे अठरा वर्षाच्या आत ज्यांचं वय आहे अशा चार मुली गायब होतात आणि सोळा महिला आणि तरुणी गायब होतात. दैनिक पुण्यनगरीनं आज एक बातमी छापली, त्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की या बेपत्ता झालेल्या महिलांपैकी, मुलींपैकी बऱ्याचशा महिला आणि तरुणी मुली या मुंबईतल्या मुंब्रा या ठिकाणी सापडलेल्या आहेत. मित्रांनो, ही झाली आकडेवारी फक्त एकट्या मुंबईची. अजूनही महाराष्ट्रामध्ये बरीचशी शहरं आहेत ज्या ठिकाणी हे प्रमाण खूप जास्त आहे. ग्रामीण भागात सुद्धा हा ट्रेंड वाढू लागलाय. याची सगळी आकडेवारी आपल्या पेजवर येत्या काही दिवसात तुम्हाला नक्की पाहावयास मिळेल, तेव्हा ती माहिती मिस करू नका. आजची माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की यावरती नक्की उपाय काय करायला हवेत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारापर्यंत जरूर शेअर करा आणि आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.